गंगापूर तालुक्यातील मांजरी शिवारामध्ये आठ ते दहा दरोडेखोरांच्या टोळीने मंगळवारी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास मेंढपाळ कुटुंबियांवर हल्ला करीत तीन लाखाचा ऐवज लुटून नेला. दरोडेखोरांच्या मारहाणीत मेंढपाळ कुटुंबातील पाच जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नाशिक जिल्ह्यातील तीन मेंढपाळ कुटुंब चार दिवसांपूर्वी मांजरी शिवारात गट क्रमांक दोनशे मधील शेतात पाल ठोकून राहण्यास आले होते. या मेंढपाळ कुटुंबामध्ये तीन महिला, तीन पुरुष व तीन लहान मुले होती. तसेच जवळपास पाचशेच्या आसपास मेंढ्या होत्या. मंगळवारी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास आठ ते दहा जणांच्या दरोडेखोरांच्या टोळीने त्यांच्या पालावर हल्ला चढवून मेंढपाळ कुटुंबाला जबर मारहाण केली. यानंतर त्यांच्याजवळील रोख रक्कम दोन लाख दहा हजार रुपये, सोने व मोबाईल असा एकूण दोन लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा ऐवज घेऊन पोबारा केला. दरोडेखोरांनी यावेळी मेंढपाळ कुटुंबाचे मोबाईल देखील लांब फेकून दिले. दरोडेखोरांच्या मारहाणीत मेंढपाळ कुटुंबातील भाऊसाहेब विठोबा शिंगाडे वय सहासष्ट वर्षे, सुमनबाई सीताराम शिंगाडे वय छत्तीस वर्षे, सीताराम मिताजी शिंगाडे वय छत्तीस वर्षे, आशाबाई भाऊसाहेब शिंगाडे वय सत्तावन्न वर्षे, नानाबाई मधुकर शिंगाडे वय चौतीस वर्षे, सर्व राहणार सोमठाण, तालुका येवला, जिल्हा नाशिक हे गंभीर जखमी झाले आहे. दरोडेखोर गेल्यानंतर अडीच वाजेच्या सुमारास मेंढपाळ कुटुंबातील एकाने बाजूच्या शेतात जाऊन याबाबत माहिती सांगितली. या घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे, प्रदीप टेमकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना बुधवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी घाटी रुग्णालयात हलवण्यात आले होते. तर या घटनेची माहिती मिळाल्यावर वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यांनी देखील मेंढपाळ कुटुंबियांना भेट दिली. यावेळी त्यांनी पोलीस अधीक्षकांशी चर्चा करत लवकरात लवकर आरोपींना अटक करावी अशी मागणी देखील केली आहे.